आणि आता एक ब्रेकिंग बातमी आहे. थोड्याच वेळात भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक होणार आहे. त्या बैठकीपूर्वी भाजपच्या राज्य कोर कमिटीची बैठक पार पडतीये. त्यासाठी भाजपच्या मुख्यालयामध्ये उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis दाखल झालेत. त्यांच्यासोबतच रावसाहेब दानवे, चंद्रशेखर बावनकुळे, सुधीर मुनगंटीवार, आशिष शेलार आणि चंद्रकांत पाटील देखील त्या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती आहे. थोड्याच वेळात भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडणार आहे. त्या बैठकीपूर्वी भाजपच्या राज्य कोर कमिटीची बैठकही पार पडतीये. तर दुसरीकडे काँग्रेसच्या केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीला देखील सुरुवात झालेली आहे. काँग्रेस मुख्यालयामध्ये या बैठकीला सुरुवात झाल्याची माहिती आहे. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने होणाऱ्या बैठकीमध्ये आता संभाव्य उमेदवारांवर चर्चा होणार आहे. आजच्या बैठकीमध्ये मध्य प्रदेशातल्या नावांवर शिक्कामोर्तब होणार असल्याचं कळतंय. सोबतच इतर काही राज्यातल्या नावांवर देखील चर्चा होणार आहे. या बैठकीनंतर उद्या काँग्रेसची दुसरी यादी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जाते. याआधी काँग्रेसची 7 मार्चला बैठक पार पडली होती. त्यानंतर पहिली 39 उमेदवारांची यादी जाहीर.